बृहन्मुंबई मुंबई शहर पोलीस आयुक्तालय अंतर्गत परिमंडळ क्रमांक 12, Goregaon, Aarey, Vanrai, Kurar village, Samtanagar, Kasturba police station ते दहिसर अधिपत्याखाली पोलीस ठाणे मुंबई हद्दीपर्यंत बेटी बचाओ बेटी पढाओ जनजागृतीपर विचार यात्रेत रॅली अप्पर पोलीस आयुक्त अभिषेक त्रिमुखे आणि पोलीस उपायुक्त स्मिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली. परिमंडळ 12 अंतर्गत सर्व पोलीस ठाण्याच्या वतीने स्वागत करण्यात आले. महिला आणि पोलीस आयुक्तांकडून बाईक रॅलीत उद्योजक सुविचार, लहान मुलींची जपणूक करण्याचे प्रचार फलक झळकविण्यात आले. दहिसर पोलीस स्टेशन पश्चिम एक्सप्रेस महामार्गावरील गोकुळ आनंद हॉटेल परिसरात भव्य या विषयावर पोलीस व्यासपीठावर अप्पर पोलीस आयुक्त अभिषेक त्रिमुखे, उपायुक्त स्मिता पाटील, पोलीस उपायुक्त किशोर खैरनार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक होनमाने यांनी मराठी हास्य जत्रा विनोदी कलावंत समीर चौगुले, प्रसाद खांडेकर, ओमकार राऊत, प्रथमेश शिलवलकर, अभिनेत्री प्रतिभा शिंदे यांचे पुष्पगुच्छ देऊन गौरविण्यात आले. सूत्रसंचालन महिला पोलीस उपनिरीक्षक श्रद्धा पाटील यांनी केले. तसेच आरे पोलीस ठाणे निरीक्षक राणी घुरी यांनी बेटी बचाओ बेटी पढाओ जयघोष करीत वातावरण निर्मिती करण्यात आली. सहाय्यक पोलीस आयुक्त किशोर खैरनार व दहिसर पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक होनमाने यांनी पोलीस निरीक्षक राम पोटे, विवेक सोनावणे, अशोक नाना घुगे, उपनिरीक्षक, सर्व पोलीस कर्मचाऱ्यांची चोख व्यवस्था पाहिली.
अपर पोलीस आयुक्त उत्तर प्रादेशिक विभाग श्री त्रिमुखे सर, त्याचप्रमाणे सर्व कलाकार मंडळींचे मी आभार मानते की अत्यंत तातडीच्या या निमंत्रणावर सर्वजण आलात. आणि हा जो उपक्रम आहे बेटी बचाओ बेटी पढाओ, त्याचप्रमाणे गर्भलिंग चिकित्सा करू नये, भ्रूणहत्या करू नये, हा मेसेज हा परिमंडळ 12 त्याचप्रमाणे माननीय अपर पोलीस आयुक्त सर यांच्या मार्गदर्शनाने हा घेतलेला आहे. आणि ही जी रॅली आहे ती वनराई पोलीस स्टेशनपासून दहिसर पोलीस स्टेशन अंतर्गत ही व्यवस्थितरित्या पूर्ण झालेली आहे. सर्व आमचे अधिकारी आणि अंमलदार हे पोलीस सेवेसाठी आपल्या कर्तव्यासाठी कायम स्थितप्रज्ञ असतील, कायम काम करत राहतील. आपल्या सर्वांना आमच्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
परिमंडळ 12 आणि संपूर्ण आपल्या पोलीस बांधवांचे मनपूर्वक आभार आम्हाला इथे बोलवल्याबद्दल. अगदी शेवटच्या क्षणाला कळलं, त्यामुळे धावत धावत आलो आम्ही. परंतु दादाने सांगितलं तसं की गेले 10 वर्ष हा आपला बेटी बचाव बेटी पढाओ हा उपक्रम चालू आहे. आणि आता म्हणजे मी परवाच एक सर्वेक्षण वाचत होतो, त्यानुसार प्रत्येक 1000 पुरुषांमागे स्त्रियांची संख्या आत्ता गेल्या 10 वर्षातली वाढली आहे 10 वर्षाच्या तुलनेत. सो हे जे 10 वर्ष कार्य चाललंय त्याचंच हे फलित आहे. आणि आज तुम्ही 10 वर्ष सातत्याने हा प्रोग्राम करताय, तुमचे मनपूर्वक आभार आमच्या सगळ्या कलाकार मंडळींतर्फे. हा उपक्रम यापुढेही असाच चालू ठेवावा अशी मी विनंती करतो आणि संपूर्ण पोलीस बांधवांचे पुन्हा एकदा सगळ्याच गोष्टींसाठी आभार. दादाने सांगितलं की आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतोच आहे नेहमी हसवण्याचे आणि आमच्या महाराष्ट्राच्या हास्यजत्राच्या स्किट्सच्या माध्यमातून पण आम्ही तो सतत प्रयत्न चालू असतो. स्त्रियांचं उदात्तीकरण करण्याचा प्रयत्न आमच्याकडनं नेहमीच चालू असतो. सो पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. आणि सरांच्या परमिशनने मी एक गोष्ट इथे सांगू इच्छितो. 28 फेब्रुवारीला आमचा चिकी चिकी बुबुम बुम हा सिनेमा संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय, ज्यात आपल्या 2 पोलीस बांधवांनी सुद्धा काम केलंय, सचिन पाटील करून. सो तुम्हाला सगळ्यांना मला सांगायला आवडेल की 28
बेटी बचाओ, मुलगी शिकली, मुलगी शिकली. आज बेटी बचाओ बेटी पढाओ या उपक्रमांतर्गत.
आमच्या संपूर्ण टीमतर्फे तुमचे मनपूर्वक आभार मानतो. आणि आज 10 वर्ष झालेली आहेत बेटी बचाओ बेटी पढाओ ही जी दोन म्हणतात ना छोटीशी वाक्य आहेत. खरं तर आज आपण 21व्या शतक झालेलं आहे, 22व्या शतकाकडे आपण जातोय, पण तरीसुद्धा आज याचं महत्त्व अजूनही आपल्याला पूर्णपणे कळलेलं नाही आहे. अजूनही हे स्लोगन आपल्याला लोकांना दाखवायला लागतं, याचं थोडंसं खेद वाटतो, पण प्रमाण खूप कमी झालेलं आहे. 10 वर्ष गेली सातत्याने आपण अनेक ठिकाणी याचा प्रचार करत असल्यामुळे आणि छत्रपतींच्या या महाराष्ट्रात मातोश्रींची किती मोठी भूमिका आहे, जिजाऊंची, हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे बायकांचा सन्मान हा झालाच पाहिजे या मताचे आम्ही सगळेच आहोत. तुम्ही आमच्या स्किट जरी साहेब बघितल्यात तरी प्रत्येक स्किटमध्ये स्त्रीच नेहमी जिंकत असते. आमचे कुठल्याही याच्यात पुरुष जिंकत नसतो, तुम्ही जर स्किट करून बघितल्यात तर त्यामुळे ती वस्तुस्थिती आम्ही नेहमीच आमच्या स्किटमधून मांडत असतो. त्यामुळे मी ह्या सगळ्या हसऱ्या
बेटी पढ़ाओ बेटी बचाओ को लेकर बाइक रैली निकालेगी पूरे जोन 12 की तरफ से, क्या कहेंगे आप? विनय बूम नीचे कर,
माननीय पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनामध्ये मुंबई पोलिसांतर्फे आज परिमंडळ 12 अंतर्गत ही बाईक रॅली आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये बेटी बचाओ बेटी पढाओ असा संदेश, त्याचप्रमाणे गर्भलिंग निदान चिकित्सा करू नये, भ्रूणहत्या करू नये, मुलींच्या शिक्षणावरती भर देण्यात यावा आणि मुलगी जी आहे ती सिक्युअर राहावी, त्यांची सेफ्टी एन्शुअर व्हावी म्हणून आमचे महिला पोलीस अधिकारी आणि अंमलदार हे संपूर्ण झोनमधले जवळजवळ 100 अधिकारी आणि अंमलदार ह्या रॅलीमध्ये आम्ही सहभागी करून घेतले होते.
विनय बूम नीचे कर, धनुष मोबाईल, धनुष बूम नीचे कर, धनुष बूम नीचे कर, धनुष बूम नीचे कर, नीचे कर.
त्याप्रमाणे ही रॅली जी आहे ती वनराई पोलीस स्टेशनला सुरुवात करण्यात आली आणि दहिसर पोलीस स्टेशन या ठिकाणी याचा समारोप आपल्या सर्वांच्या समोर झालेला आहे. आमच्या ह्या ज्या महिला अधिकारी आणि अंमलदार आहेत ह्या दिवस रात्र महिला सुरक्षेकरिता काम करत असतात आणि आम्ही याच्यातून हा संदेश देऊ इच्छितो की मुलगी जी आहे ती अत्यंत यशस्वी होऊ शकते. हे आमच्या महिला अधिकारी आणि अंमलदार यांच्याकडे बघितल्यावर आपल्या लक्षात येईल. आज त्यांचा जो काही आत्मविश्वास आहे त्याच्यावरून नक्कीच महाराष्ट्रात मुलगी सेफ आहे, भारतात मुलगी सेफ आहे हा संदेश आम्ही देऊ इच्छितो.
Thank you.
Thank you madam. चलो मराठी.
आज बेटी बचाओ बेटी पढ़ाओ को लेकर के पूरे जोन 12 की पुलिस द्वारा भव्य बाइक रैली का आयोजन किया गया, क्या कहेंगे आप?
आज परिमंडल 12 के तहत जो वनराई पुलिस स्टेशन से लेके दहिसर पुलिस स्टेशन के अंतर्गत जितने भी महिला अधिकारी है, महिला अमलदार है, उन्होंने बेटी बचाओ बेटी पढ़ाओ इस उपक्रम के अंतर्गत जन जागृति का ये के लिए ये बाइक रैली निकाली हुई है। हम हमारी तरफ से एक छोटा सा प्रयत्न करना चाहते हैं, हमारे इस समाज को एक मैसेज देना चाहते हैं कि बेटी को कमजोर मत समझो, बेटी तुम्हारा ही आधार है।
मुंबई पुलिस में आज महिलाएं हैं, स्पेशली इस बाइक रैली का आयोजन किया, उस पर आप क्या कहेंगे?
ये ऐसा उपक्रम है कि जो हम तो रेगुलर बेसिस पे हम समाज के लिए काम करते ही है, लेकिन आज ये प्रदर्शित करने की ज़रूरत है क्योंकि बहुत सारी घटनाएं ऐसी घट रही है, लोगों को ये बताना ज़रूरी है, इसलिए ये रैली का जो आयोजन किया है वो बहुत महत्वपूर्ण है।
पिछले 10 सालों में जिस तरह से बेटी पढ़ाओ बेटी पढ़ाओ अभियान का चल रहा था, उससे 10 सालों में पुरुषों की संख्या में महिलाओं का बढ़ा हुआ है और इस रैली को और आगे कितने दिनों तक चलाया जाएगा?
इस रैली को तो आगे बढ़ाना ही चाहिए क्योंकि महिला जो है, जिस तरीके से बोला जाता है कि मुलगी शिकली प्रगति झाली, हर एक समाज में अगर लड़की सीख जाती है, वो आगे बढ़ जाती है तो उसका परिवार है, उसका ये समाज है, ये आगे बढ़ेगा।
Thank you.